पटलं जरा कशा पाहिजे आजच्याला जागा या हवं तमाशाला जाण्या वाचून काही अडलं होत वय पण बाई माणूस म्हणलं की माणसाचं भान हरपायच अग पण तमाशाला जाण हे मर्दाच काम आहे तुम्हाला नाही समजायचे ते एक गोष्ट खरी बर का बाई वाकी नामी होती रातीची <laughs> दिसाय एकदम गोरी गोरी पान हळदीच्या धाब्यागत हनवटीवर असा काळा तीळ गळ्यात पुतळ्याच्या माळा वाटावर आलेलं ना तिचा आकडा अजून मोर नाई आला तिच्या मुकड्याकडे हा म्हणलं घरातच आपले डोळे नेवते तर बाहेर कशाला बघायचं घरात नेवत्यात का व डोळं आ तो उगाच तोंड खवळू नको माझं बोल कोणाची आण घेऊन सांगू माझी तुझ्या गळ्याची आण घेऊन सांगतो तू आभाळातून आलेली चांदणी आहेस खरच <laughs> आणि ती चुन्यानं भितडावर टाकलेली टिकली तुझ्या नजरेची जादू आहे ना i